सातपूरमधील श्रमिक नगर परिसरात नवीन पाण्याच्या टाकीजवळ किरकोळ वादातून युवकाचा निर्घृण खून करण्यात आला आणि या घटनेने परिसरात एकच खळबळ उडवून दिली. मात्र सातपूर पोलिसांनी अवघ्या सहा तासात खुनातील सहा आरोपींना अटक करत कौशल्यपूर्ण तपासाची झलक दाखवली. श्रमिक नगर येथील गणेश पाटील याच्यासोबत दहा एप्रिल रोजी रात्री धर्माजी कॉलनीतील संबंधित युवकांचा काही कारणास्तव वाद सुरू असताना प्रकाश सूर्यवंशी यांनी मध्यस्थी केल्याचा राग आल्याने वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि टोळक्याने प्रकाश सूर्यवंशी यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केले. बारा एप्रिल रोजी उपचारादरम्यान सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी पळून गेले होते. मात्र पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत खुनाच्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई सुरू केली. संबंधितांचा शोध घेत असताना संशयित आरोपी संघर्ष समाधान मोरे, प्रेम संदीप जाधव, दी प्रमोद दीपक भगत, भावेश भारत हिरे, सौरभ राजेंद्र जाधव औरे आणि एक अल्पवयीन राहणार धर्माजी कॉलनी यांच्याबाबत सातपूर गुन्हे शोध पथकातील सागर गुंजाळ आणि भूषण शेजवळ यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनात सर्व सहा संशयित आरोपींना शिताफीने जेरबंद केले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक रजनीत नलवडे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याहादे, अनिल आहेर, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, रवी जाधव, सचिन आजबे यांनी अवघ्या सहा तासात सर्व आरोपींना अटक केली. सातपूर पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हे करत आहेत. एनसीएन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.